नमस्कार, आज आपण पाहत आहोत वारणानगर कोल्हापूर जिल्ह्यात झालेली 13 डिसेंबर 2013ची कुस्ती. पैलवान सचिन देसाई शित्तूरचा पैलवान, अत्यंत लढाऊ पैलवान आणि विरुद्ध पैलवान सरदार सावंत. क्रीडा प्रबोधिनी तालीम कोल्हापूरमध्येही सरावाला होता आणि जाणता राजा कुस्ती केंद्र लोणीकंद येथेही सरावाला होता. एक अत्यंत चुरशीची कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. संपूर्ण कुस्ती बघा. धन्यवाद.
चला, पंचाचं काम तुम्हीच द्या. हा, ओके. सूर्यकांत जाधव आणि प्रशांत शिंदे या कुस्तीचे देणगीर आहेत.
विलास डोईफोडे. हा, नितीन शिंदे, नितीन शिंदे पंच मैदानात.
कडकड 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 कडकड. जबरदस्त हलगे, सगळ्या शरीराचा पार्ट अन पार्ट आणतो या सगळ्या. आणि
पंच
गंधर्व गंधर्व
शिरपती कर्णवर महाराष्ट्र चॅम्पियन मोतीबाग तालीम कोल्हापूर आणि राजाराम
जयदीप.
गंधर्व कोण आहे?
यमगा न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर. आणि या कुस्तीचे देणगीदार आहे वारणा कॉन्ट्रॅक्शन बच्चे सावर्डे.
सोडा सोडा, काय लागलं बघा त्याला.
कुठली कुस्ती पुकारली? जयदीप बरोबर आहे तिची.
एक मिनिट.
आणि ते शिरपती
गंधर्व हॉटेल.
हा, त्यांच्या हस्ते द्या. कुस्ती मात्र राजेंद्र सुळ मैदानात आला. जरा राजेंद्र राजेंद्र
शिरपती करणार आलाय का? शिरपती कर्णवार.
हा, शाबास.
पैसे मिळणार नाहीत, कुस्ती लावणार नाही.
जबरदस्त निर्णय, कणका निर्णय. आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान आहे. सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोरे जन्मशताब्दी वर्षानिमित्त व 19व्या
ते उशीर असेल तर पांढर घ्या, ते उशीर लागला तर पांढर घ्या बाबा, पांढर
बाबा
पुण्यस्मरणानिमित्त
घ्या.
कुस्ती गुणावर.
भारतातील सर्वश्रेष्ठ
हा
एक मिनिट, एक मिनिट.
कुस्ती मैदान.
कुस्ती गुणावर राहील, जर त्यामध्ये जो पैलवान डिफेन्सिव्ह राहील त्याच्या विरोधात गुण द्यायचा, कुस्तीचा निकाल लावायचाच. चला,
नवीन नियमाप्रमाणे कुस्ती लागली. सरदार सावंत दांता राजा काळ्या लांगेचा पैलवान आणि सचिन देसाई शित्तूरचा पैलवान तांबड्या लांगेचा कुस्ती गुणावर लागलेली आहे.
जो पॅसिव्ह राहील, जो पाठीमागे सरळ कुस्ती टाळाटाळ करेल त्याच्या विरोधात गुण द्यायचा.
बाबा
हा,
हा, जो मागं सरून कुस्ती करेल त्याला विजय, विरोधकाला विजयी घोषित करण्यात येईल.
माने कर्नाटक केसरी आणि ही कुस्ती कैलासवासी पैलवान शंकर बाळू पाटील चरण यांच्या स्मरणार्थ आहे.
गुण
हा, काळू पाटील या, पंच द्यायला पंच.
आले का बघा.
संभाजी जाधव पुंदीकर, सरपंच म्हणून संभाजी जाधव पुंदेकर या कुस्तीसाठी सरपंच म्हणून काम करणार आहे.
समाधान जरा हात वरती कर. ए समाधान, समाधान पाटील शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूरला सराव करतोय. मुंडे आबांचा पठ्ठा आहे आणि त्याच्याबरोबर लढत देणारा त्याच तोलामोलाचा पैलवान संजू माने, कर्नाटक केसरी किताबाचा मानकरी आहे, गदेचा मालक.
समाधान पाटील हा मोहोळ जवळचा नजीक पिंपरीचा पैलवान आहे.
आत घ्या, आत कुस्ती लावा, लोकांना बघू द्यात पोरं.
मोहोळला 6 तारखेला इतिहास घडवला. 4 तारखेला महाराष्ट्र केसरी झाला आणि 6 तारखेला समाधान पाटलानं मोहोळ गाव गाजवलं. आज लढतोय संजू माने.
जबरदस्त कुस्ती समोरच्या बाजूला राजाराम यमगर महाराष्ट्र चॅम्पियन न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर आणि जयदीप गायकवाड महाराष्ट्र चॅम्पियन हिंद केसरी आखाडा पुणे, वारणा कंड्रक्ष बच्चे सावर्डे. पाहुण्यांना बोलवा. अजून 13 कुस्ती.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन जामदार चितपटीने विजयी झाला. गंगावेस तालमीचा सचिन जामदार विजयी. हो, चितपटीने विजयी सचिन जामदार गंगावेस तालमीचा. नोंद घ्या.
हा पत्रकार मित्र नोंद घ्या. 5 कुस्त्या लागलेल्या आहेत, 4 कुस्त्या आहेत, 5 कुस्त्या आहेत, 5 पंच आहेत, छायाचित्रकार आहेत. कुस्त्या मात्र अतिशय जबरदस्त लागल्यात. आणि
गुलाब आगरकरनं परिचय.
सरदार सावंत गुणावर विजय झालेला आहे. यो सरदार सावंत.
सरदार सावंत
संपलेल्या कुस्तीमध्ये सरदार विजयी का?
होय.
सरदार सावंत विजयी, जाणता राजा संदीप अप्पा भोंडवेचा पठ्ठा विजयी झालेला आहे.
एक एक मिनिट, थांब थांब सरदार, तुला जास्त पुरस्कार मिळेल.
अशोक जाधव नागराळे, अशोक जाधव,
ए इथले मधले उभा राहणार आहे ना जरा बाजूला.
अशोक जाधव नागराळे पंचाच्या कामासाठी मैदानामध्ये यायचं आहे.
आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये राजाराम यमगर न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर विजय झालेले आहेत.
कुस्ती कोणाची आहे पुरं?
रवी कुमार एक जबरदस्त कुस्ती लागते.
नमस्कार. कुस्त्या कशा वाटल्या? दोन कुस्त्या आहेत एकाच व्हिडिओमध्ये. दोन्ही कुस्त्या कशा वाटल्या हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. ह्या कुस्त्या ज्या पैलवानच्या आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्यांच्या चाहत्यांपर्यंत पोहोचवा, एवढंच सांगतो. आणि एक कमेंट्स आलेले राजेंद्र सुळ पैलवानची कुस्ती टाका म्हणून. राजेंद्र सुळ पैलवानची कुस्ती या सीडीमध्ये नाही आहे. मी शोधण्याचा प्रयत्न करतो आहे. जर मला सापडली तर मी नक्की ती कुस्ती तुम्हाला पाहण्यासाठी आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला टाकेल. आणखी कुठल्या मैदानामध्ये जर राजेंद्र सुळची कुस्ती असेल तरी मी टाकेल.
एवढंच सांगतो. तुम्हाला कुस्त्या कोणाच्या पाहायच्या असतील वारण्याच्या मैदानच्या त्याही सांगा. आणि लवकरच रोहित पटेल पैलवानची कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. समाधान घोडकेची कुस्ती आहे, त्याच्यावरती काम चाललेलं आहे. अशा अनेक कुस्त्या आहेत, तुम्हाला पाहायला मिळतील. जेवढ्या आहेत, जेवढ्या सापडतील त्या मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. कुठल्याही पैलवानाला नाराज करणार नाही, एवढंच सांगतो. फक्त आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद.